नाही, काय झालं होतं की बामसेफ संघटनेने RSSचं मुख्यालय महाल परिसरामध्ये नागपूरला, त्याला 1-2 लाख लोकांचा घेरावा घातला होता दिवसभर आणि तिथं निदर्शने केली होती. ते निदर्शने केल्यानंतर डायरेक्ट आपल्या कार्यालयापर्यंत हे पोहोचलेले आहेत. हे फुलेशाह आंबेडकर विचाराचे लोक आहेत आणि त्यावेळेस काही चर्चा झाल्या. गेल्या महिन्यामध्ये यांचा बंदोबस्त केला पाहिजे अशा प्रकारची मीटिंग झाली. माझे काही हितचिंतक मित्र आहेत त्याच्यामध्ये, त्यांना असं वाटतं की विचाराचा लढा विचाराने केला पाहिजे. लोकशाहीमध्ये अनेक विचार एकत्र येऊन काम करतात. तर त्यांनी मला सावधगिरीचा इशारा दिला की बाबा, बामसेफ असेल, संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, वंचित बहुजन आघाडी यांच्याबद्दल ते फुलेशाह आंबेडकरांचे विचार मांडतायत, तर सावधगिरी बाळगावी. आता मी जन्मेजय राजे भोसलेंवर विश्वास ठेवला, आयोजकांवर विश्वास ठेवला आणि तिथं गेलो तर जे एक महिन्यापासून मला माहित होतं, पण माझ्या बेसावधगिरीमुळं आणि मी जो विश्वास ज्यांच्यावर ठेवला त्याच्यामुळं कालचा हल्ला.